आजच्या व्हिडिओमध्ये आपण चटण्यांचे चार प्रकार पाहणार आहोत. जिभेची चव वाढवणाऱ्या त्याचबरोबर जेवणाची लज्जत वाढवण्या चटण्यांचे चार प्रकार आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता चटणीचा पहिला प्रकार जो आहे तो जवसाची चटणी आज आपण बनवतो आहे. आता जवसाची चटणी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी जवस, त्याचबरोबर दोन मोठे चमचे शेंगदाणे, मीठ, लाल तिखट आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला जे जवस आहे ते जवस जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. त्या लोखंडाच्या कढईमध्ये आपण हे जवस जे आहे ते मध्यम आचेवर छान असं भाजून घेणार आहोत. साधारणतः तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर आपण हे जवस छान असं खरपून भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजल्यामुळं चटणीची चवसुद्धा छान लागणार आहे. आता जवस भाजून घेतलं, त्यानंतर आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणेसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे बाजूला करून घेऊया. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक टीस्पून तेल टाकलेलं आहे. कढीपत्ता आणि लसूण जो आहे तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा छान तळला जाईल आणि कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईल. आता आपण असं छान हे तेलावर परतून घेणार आहोत. आता हे भाजून झालेलं आहे. त्यानंतर इथं मी भाजून घेतलेले जवस आणि शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये लसूण आणि कढीपत्ता जो भाजून घेतलेला आहे तो टाकूया. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये आता टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर लाल तिखट आता यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यानंतर झाकण लावून आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण ही जवसाची चटणी जी आहे ती मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चटणी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे आणि खायलासुद्धा अतिशय खमंग आणि चविष्ट अशी ही जवसाची चटणी जी आहे ती खायलासुद्धा छान अशी लागते आणि दाणेदार अशी आपली जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर दुसरी चटणीचा प्रकार आहे तिळाची चटणी आहे. आपण तिळाची चटणी बनवतो आहे, त्यासाठी इथं मी पाववाटी तीळ घेतलेले आहे, त्याचबरोबर एक चमचा जिरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक चमचा मी पाच ते सहा लसूण पाकळ्या, कढीपत्त्याची पानं, लाल तिखट, एक चमचा शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता आपली ही कढई जी आहे ती तेलाची आहे, त्यासाठी सुरुवातीला आपण लसूण आणि कढीपत्ता जो आहे तो छान तेलावर परतून घेणार आहोत. दोन तीन मिनटं आपण हा छान भाजून घेतला आणि आता त्यामध्ये आपल्याला जे तीळ घेतलेले आहेत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ जे आहेत ते हलकेसे काळपट रंगावर आहेत, कारण की हे तीळ बिना पॉलिशचे तीळ मी इथे घेतलेले आहेत. आता तीळसुद्धा छान असे खरपूस रंगावर आपल्याला चार ते पाच मिनटं मंद आचेवर छान असे खमंग तीळ आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत.
तीळ हे उष्ण असल्यामुळं थंडीमध्ये खाण्यासाठी अतिच उत्तम आहेत आणि चटणीसुद्धा खायला फारच छान लागते. आता तीळ भाजून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा छान असे खरपूस असे आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया आणि आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे भाजलेले तीळ, शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता आपण टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट आता आपल्याला या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे. आता ही चटणी मिक्सरला वाटण्याऐवजी तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, ज्यामुळे चटणीची चव अजूनच वाढणार आहे. आता आपली इथं खमंग अशी तिळाची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आता पुढचा चटणीचा प्रकार आहे ती म्हणजे शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे, एक चमचा जिरं, त्याचबरोबर पाच ते सहा लसूण पाकळ्या, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवताना शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे भाजून घेताना ते शेंगदाणे मंद आचेवर छान खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शे शेंगदाणे जेवढे ख मंग आणि खरपूस भाजले जातील तेवढीच चटणी खायला चविष्ट होणार आहे. आता शेंगदाणे भाजून घेतले, त्यानंतर जिरंसुद्धा यामध्ये टाकून घेतलं, पण जिरं हे लगेचच भाजलं तर त्यामुळे मी जिरं लगेचच यातनं एखाद मिनिटभर भाजून परत काढून घेतलेलं आहे. आणि जिरं भाजून घेतल्यानंतर हा लसूणसुद्धा छान असा परतून घेतला आणि आता हे सर्व भाजून घेतलेला जिन्नस भांड्यामध्ये टाकून चवीपुरतं मीठ आणि लाल तिखटसुद्धा यामध्ये टाकून आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. जाडसर अशी शेंगदाण्याची चटणी आपण वाटून घेतलेली आहे. जाडसर वाटल्यामुळं चवीलासुद्धा छान लागते आणि अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी तयार आहे. त्यानंतर आपला चटणीचा शेवटचा आणि चौथा प्रकार आहे ती म्हणजे लसूण खोबऱ्याची चटणी. आता इथं लसूण खोबऱ्याची चटणी म्हटलं की इथं मी लसूण, खोबरं, शेंगदाणं आणि लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ असं घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेऊया. शेंगदाणे छान खरपूस आपण भाजून घेऊया आणि भाजून घेतलेले शेंगदाणे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला जिरं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं जे खोबऱ्याचे तुकडे आणि लसूण जो आहे तो आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं आपण हे मंद आचेवर छान असं खोबरं आणि लसूण छान असा भाजून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि त्यानंतर तिखट आणि मीठ टाकून मिक्सरला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपली खमंग अशी लसूण खोबऱ्याची झटपट होणारी खमंग अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपले झटपट होणारे खमंग चटण्यांचे प्रकार जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. मग ह्या चटण्या तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला ह्या आजचे चटण्यांचे प्रकार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही चारही चटण्या एकदम बनवण्याची तुम्ही एक एक चटणीचा प्रकार बनवून तुमच्या जिभेची चव आणि जेवणाची लज्जत अजून वाढवू शकता. व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.